नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आता मोठा दिलासा, वाशिम जिल्ह्यात खरीप 2024चा पंतप्रधान पीक विमा वाटप सुरू. शेतकरी बांधवांनो, तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यात आता खरीप हंगाम 2024चा पंतप्रधान पीक विमा योजना अंतर्गत मंजूर झालेला पीक विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात आजपासून सकाळी 10:30 वाजल्यापासून या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना खात्यात विमा रक्कम जमा होणे सुरू झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या बातमी तुम्हाला या विमा योजनेच्या सविस्तर माहितीसह जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कसे लाभ होणार हे बघायला भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघूया संपूर्ण माहिती. तर शेतकरी मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात खरीप हंगाम 2024चा पीक विमा योजनेअंतर्गत एकूण 10 कोटी 47 लाख रुपये मंजूर झाले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे नुकसान स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि लोकलेशन अंतर्गत झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, नुकसान लक्षात घेऊन दिले गेलेले आहे. तरी शेतकरी मित्रांनो, यासाठी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी क्लेम दाखल केले होते आणि त्यांना या विमा रकमेतून भरपाई मिळालेली आहे. ज्यांनी अजूनही विमा रक्कम खात्यात प्राप्त केली नाही त्यांनी काळजी करू नये. लवकरच उर्वरित क्लेम दाखल केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यातही रक्कम जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे विमा वाटप प्रक्रियेत कोणतेही अडथळा येणार नाही याची खात्री अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता प्रतिक्रिया वेगवेगळी आहे. अनेकांनी खूप नुकसान झाल्याची नोंद केली आहे. तरीही मिळालेली विमा रक्कम अपेक्षित कमी आणि तोकडी असल्याचाच त्यांनी तक्रार केलेली आहे. तर ते शेतकरी मित्रांनो, तथापि राज्याच्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आधीच सांगितले आहे की राज्यात सुमारे 74 लाख शेतकऱ्यांना 295 कोटी रुपया नुकसान भरपाई मिळणार आहे. ही भरपाई लवकरच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल असेही म्हणाले होते. तर शेतकरी मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात खरीप हंगाम 2023च्या पीक विमा काही वर्षांपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला होता. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर शेतकऱ्यांना 2025चा पीक विमा योजनेची उत्सुकता होती. अखेर या वर्षाचा मंजूर पीक विमा वाटप सुरू झाल्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये आनंदाची वाट निर्माण झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील पीक विमा मंजुरी संबंधित माहिती तपासण्यासाठी शेतकऱ्यांना एक व्हिडिओ पुरवठा दिला गेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही आपल्या पीक विमा मंजुरीची रक्कम लोक अपेक्षित अंतर्गत मंजूर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता उदाहरणार्थ दाखल वाशिम जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हेक्टरी या प्रमाणात विमा मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तोच रक्कम आज थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. शासनाने दिलेल्या माहितीनुसार सर्व शेतकऱ्यांचे क्लेम तपासणी पूर्ण केल्यानंतर लवकरच उर्वरित पीक विमा रक्कम सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे विमा वाटप अजूनही सुरू राहणार आहे. यामुळे शेतकरी बांधवांना मोठा दिलासा मिळालेला आहे. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान पीक विमा योजनेतर्फे खरीप 2024साठी मोठा आर्थिक मदतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी मंजूर झालेला विमा रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळण्यास मदत होणार आहे आणि त्यांचे आर्थिक संकट कमी होईल. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्या खात्यात विमा रक्कम आली आहे का याची काळजीपूर्वक तपासणी करावी आणि त्याचबरोबर अजून विमा रक्कम न आल्याने लवकरात लवकर वाट पाहायचा आग्रह आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही प्रक्रिया शासनाकडून जलद गतीने पार पडलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये आले पैसे पडले की नाही हे पण तपासा. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.